कोल्हापूरचं नाव लवकरच वैद्यक क्षेत्रात संपूर्ण देशभरात उजळवणार, असं आश्वासन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात अत्याधुनिक M R I, C T scan, mammography आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्सचं लोकार्पण झालं. या सोहळ्यात मंत्री मुश्रीफ यांनी जनतेनं दिलेलं प्रेम परत देण्यासाठीच वैद्यकीय खातं मागून घेतलं, असं सांगत कोल्हापूरच्या आरोग्य क्षेत्रासाठी मोठी घोषणा केली आहे. कोल्हापूरच्या जनतेनं मला भरभरून दिलंय, आता त्यांचं ऋण फेडायचं, असं सांगत वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी सोमवारी मोठं विधान केलं. छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयात अत्याधुनिक M R I, C T scan, mammography, ultrasonography सुविधा आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्सचं लोकार्पण झाल्यानंतर ते शेंडा पार्क इथं झालेल्या मुख्य कार्यक्रमात बोलत होते. कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्राला देशभरात स्वतंत्र ओळख मिळवून देणं हेच माझं ध्येय आहे. जनतेनं दिलेल्या विश्वासाचं ऋण फेडण्यासाठीच मी अजित पवार यांच्याकडं हे खातं मागितलं. या खात्याला न्याय देण्याचा मी प्रयत्न करतोय आणि पुढेही करत राहीन, असं मुश्रीफ यांनी सांगितलं. सीपीआर रुग्णालयातील ज्येष्ठ नागरिक आणि दारिद्र्य रेषेखालील रुग्णांसाठी एम आर आय आणि सिटी स्कॅन सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचीही घोषणा त्यांनी केली आहे. कार्यक्रमादरम्यान चारशे ऐंशी आसन क्षमतेच्या अत्याधुनिक ऑडिटोरियमची पाहणीही मुश्रीफ यांनी अधिकाऱ्यांसह केली. कार्यक्रमाची सांगता वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण मिरजे यांच्या आभार प्रदर्शनानं झाली. यावेळी हजारो नागरिकांनी उपस्थित राहून आरोग्य क्षेत्रातील या ऐतिहासिक टप्प्याचे साक्षीदार झाले.